एका लहानशा गावात विठ्ठल नावाचा गरीब शेतकरी राहत होता. विठ्ठल खूप कष्टाळू, प्रामाणिक, पण नशिबाने नेहमी त्याची थट्टाच केली होती. शेतात पीक चांगलं येत नसे, जनावरं आजारी पडत आणि कधी पैसे उसने घेतले तरी परत देण्यासाठी हातात पैसा कधी उरत नसे. पण विठ्ठलाचा एक विश्वास होता, गणपती बाप्पा. गावात जेव्हा गणपती उत्सव यायचा, तेव्हा विठ्ठल स्वतःसाठी कितीही कठीण परिस्थिती असली तरी गणरायासाठी फुलं, दुर्वा आणि थोडासा गूळ घेऊन जात असे. एका वर्षी मात्र परिस्थिती फारच बिकट झाली. पिकं उद्ध्वस्त झाली, घरात धान्य नव्हतं. बायको रडत होती, "अरे विठ्ठला, यावेळी तरी आपण गणपती आणू नको, लोकांपुढे उगाच हसण्यावारी जाऊ." पण विठ्ठल म्हणाला, "नाही, गौरी गणपती म्हणजे माझा पहिला पाहुणा. तो आल्यावर सगळं नीट होईल." तो गावात गेला. कुणाकडून माती उसने आणली. स्वतःच्या हाताने लहानशी गणपतीची मूर्ती घडवली. घर गरीब असलं तरी मन मात्र श्रीमंत होतं. गणपती बसले, आरती झाली. विठ्ठलाच्या डोळ्यात पाणी आलं. "बाप्पा, माझ्याकडे तुला द्यायला काही नाही, पण माझं मन तुला अर्पण करतो." त्या रात्री तो झोपला आणि स्वप्नात गणपती दिसले. हसत म्हणाले, "विठ्ठला, तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न झालोय. उद्या पहाटे नदीकाठी जा." सकाळी उठताच विठ्ठल नदीकडे गेला. तिथे त्याला एक पिशवी दिसली. उघडून पाहिलं तर सोन्याच्या नाण्यांनी भरलेली होती. सुरुवातीला त्याला विश्वास बसला नाही, पण ती गणरायाचीच देणगी होती. त्या दिवसापासून विठ्ठलचं आयुष्य बदललं. त्याने शेत सुधारलं, गावकऱ्यांचीही मदत केली आणि प्रत्येक वर्षी गणपतीला सर्वात आधी त्याच्या घरातूनच पहिली आरती सुरू होऊ लागली. गावकरी म्हणू लागले, "खरा गणपती भक्त म्हणजे विठ्ठल." विठ्ठल हसत म्हणे, "मी काही केलं नाही, हे सगळं गणरायाच्या कृपेचं फळ आहे." या गोष्टीतून शेवटचा संदेश. श्रद्धा आणि प्रामाणिकपणा असेल तर गणराय आपोआप मदतीला धावून येतो. खरा भक्त तोच जो परिस्थिती कितीही कठीण असली तरी भक्ती सोडत नाही.